ना पक्ष ना पॅनल, विकास हेच माझे लक्ष. अपक्ष उमेदवार संदीप तांबे प्रभाग 26 मध्ये प्रचार चौकसभांचा धडाका सुरूच. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 मध्ये अपक्ष उमेदवार संदीप नरहरी तांबे यांनी आपला प्रचार अधिक तीव्र केला असून ना पक्ष ना पॅनल, विकास हेच माझे लक्ष असा ठाम संदेश देत त्यांनी चौकसभांचा धडाका सुरू ठेवलाय. त्यांच्या प्रचाराला दररोज नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. आज दिनांक 6 जानेवारी रोजी संदीप तांबे यांनी प्रभागातील जाधव संकुल येथील मनपा शाळा परिसर, कल्पतरू रो हाऊसेस, जाधव संकुल बसस्टॉप आदी ठिकाणी प्रचार चौकसभा घेतल्या. या सभांना महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मतदारांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी बोलताना संदीप तांबे यांनी गेल्या 9 वर्षापासून प्रभागात केलेल्या विविध विकास कामांचा व सामाजिक सेवेचा आढावा घेतला. विशेषतः कोरोना महामारीच्या कठीण काळात निराधार, गरजू व वयोवृद्ध नागरिकांना दिलेली मदत हीच आपली खरी कमाई असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित अनेक नागरिकांनीही त्यांच्या कार्याचा उल्लेख करत तांबे यांच्या कामावर विश्वास व्यक्त केला. आपल्या भाषणात ते पुढे म्हणाले की मी कोणत्याही पक्षाच्या झेंड्याखाली नाही, तर थेट जनतेच्या सेवेत आहे. प्रभागातील विकास आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांसाठी मी सदैव झटत राहिलो आहे. त्यामुळे येणाऱ्या 16 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात आपला विजय निश्चितच असल्याचा दृढ विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. प्रभागातील विविध भागात सुरू असलेल्या या प्रचार सभांमुळे संदीप तांबे यांच्या अपक्ष उमेदवारीला नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे.
माझं राजकीय वैमनस्य कोणाशी नाही, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी निवडणुकीला उभा राहतोय. मी कुठलीही उपोषण रचण्यासाठी नाही, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी. शेवटचा विषय सांगून जातो. तुमच्या घरी कोणीतरी येऊन नावावर चिठ्ठ्या घेऊन गेला असेल, गेल्यावरती तुम्हाला एक गोष्ट ऐकायला येते, हा परिसर एका रात्रीत विकला जातो असं लोक सांगतात. ही बदनामी कोणी केली तुमची? पैशावाल्या उमेदवारांनी. एका रात्रीत विकला जातो. त्याच्यामुळे तुमच्या हे सारखं म्हणल्यामुळे त्या मुलांना मुली देऊन राहिलं कोणी. काका बरोबर आहे ना? काका, खूप काही परिस्थिती बिकट आहे, रोजगार नाही, स्वच्छताचा अभाव आहे, पाण्याचा अभाव आहे. गेल्या 20-25 वर्ष निघून गेले, अजून एक पिढी त्याच्यामध्ये जाईल. भावनिक होऊ नका. निवडणुकीमध्ये जात, धर्म, पात, पक्ष, झेंडा काही ठेवू नका.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.